युवकांचा स्तुत्य उपक्रम, श्रमदानातून केली रेल्वे स्टेशन परिसरातील साफसफाई. गाव स्वच्छतेपासून व्यक्तिमत्व विकास या संकल्पाने प्रेरित होत आमगाव तालुक्यातील शिव मोक्षधाम समिती व साहित्य मंडळ रिसामा यांच्या वतीने युवकांनी पुढाकार घेत रिसामा रेल्वे स्टेशन परिसर व पोस्ट ऑफिस परिसर यांची साफसफाई करून एक आदर्श निर्माण केला आहे. गेल्या काही दिवसापासून झालेल्या पावसामुळे रिसामा परिसरातील रेल्वे स्टेशन परिसर, पोस्ट ऑफिस येथील आवारात झाडे झुडपे व गवत वाढल्यामुळे अस्वच्छ झाले होते.
मागील दोन वर्षापासून शिवमोक्षधाम समिती स्थापन केलेली आहे आणि दर रविवारला आम्ही शिवमोक्षधाम समितीमध्ये आणि साहित्य मंडळ यांच्याद्वारे आता दर रविवारला ह्या आठवड्यामध्ये आम्ही शिवमोक्षधाम रेल्वे स्टेशन परिसर साफ केलेला आहे आणि मागच्या आठवड्यामध्ये महादेवपाडीचाही परिसर आम्ही साफ केला. आठ दिवस कंटिन्यू तिथं सफाई सुरू आहे. ह्या प्रकारे आम्ही दर रविवारला आणि जशी वेळ मिळेल सोमवारला, बुधवारला ह्या पद्धतीने पण आम्ही सफाई करत राहतो.
आम्ही प्रत्येक रविवारला श्रमदान करून मोक्षधामला मोक्षधामला स्वच्छतेकडे नेऊन एक चांगलं मोक्षधाम बनवण्याचा प्रयत्न करत आहोत.
मोक्षधाम सेवा समितीच्या वतीनं आज दिनांक वीस दहा दोन हजार वीसला आम्ही पोस्ट ऑफिसच्या समोर स्वच्छता अभियानाकरिता इथं आलो आहे. आणि हा जो परिसर होता एवढा गंदा झालेला होता की त्या परिसराला साफ करावं असं आम्हाला वाटायला लागलं. त्यामुळे आमचा सर्व ग्रुप मोक्षधाम सेवा समिती आम्ही मागील तीन चार वर्षापासून काम करीत आहोत. तिथं मोक्षधामला ज्या पद्धतीनं आम्ही सुंदर बनवलं त्याच पद्धतीनं हा परिसरसुद्धा सुंदर दिसावा याकरिता सर्वांनी असं विचार केला की याला सुद्धा आपण साफ करावं आणि त्या दृष्टीनं साफ करण्याकरता आमचा संपूर्ण ग्रुप इथं आलाय.
आपण मागील दोन अडीच वर्षापासून सतत आपण एक श्रमदान आणि स्वच्छता अभियान राबवित आहोत. आपण मोक्षधाम परिसरातच नाही तर ज्या चौकामध्ये केर कचरा वगैरे दिसला त्या ठिकाणी आपण आमची टीम जाऊन सर्व जागी काम करीत आहे आणि सातत्याने नगर परिसर परिसरात आपण स्वच्छता राबविण्याचे पूर्ण काम करत आहोत. आणि त्याचप्रमाणे आपण सामाजिक कार्यासोबत सुद्धा जुळलेले आहोत आणि सतत राहू. Thank you.
ते बघून गावातील शिव मोक्षधाम समितीचे सदस्य व साहित्य मंडळ रिसामाचे सदस्य रवी क्षीरसागर, संजय बहेकार, महेश उके, भोला गुप्ता, विजय मेश्राम, राजीव वंजारी, सुरेश बावनथडे, राजू आंबेडरे, नारायण मेश्राम, मनोज शाहू, मोरेश्वर गायधने, मुन्ना शेंडे, नीलकंठ बारसागडे, राजेश सातनूरकर, दिलीप मेंढे, उमेश शेंडे, श्री राणे, श्री होतेसर या युवकांनी स्वतः कुदळ फावडे आणून संपूर्ण रेल्वे स्टेशन आवारातील वाढलेले गवत तसेच झाडे झुडपे कापून साफसफाई केली. एवढेच नव्हे तर झाडून पूर्ण परिसर स्वच्छ केला.
आपले विदर्भसाठी नरेंद्र कावडे, आमगाव, जिल्हा गोंदिया.